मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे राजू खरे यांनी आज माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांची भेट घेतली आहे. गेल्या काही महिन्यांपासून राजू खरे हे मोहोळ विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यांनी मोहोळ तालुक्यात आपलं बस्तान बसवण्यास सुरुवात केली आहे. मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने हे सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. त्यामुळे महायुतीकडून पुन्हा एकदा यशवंत माने हेच उमेदवार असतील असं राजन पाटील यांनी जाहीर केलंय. यशवंत माने यांच्या विरोधात महाविकास आघाडी उमेदवाराच्या शोधात आहे. महाविकास आघाडीत मोहोळची जागा ही राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजू खरे यांनी आज शरद पवार यांची भेट घेत त्यांनी केलेल्या कार्याचा अहवाल पवार यांना सादर केलाय व उमेदवारीची मागणीही केली आहे. राजू खरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. मात्र महायुतीत मोहोळची जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटणार असल्याने राजू खरे हे महायुतीला सोडचिठ्ठी देत सध्या महाविकास आघाडीच्या वाटेवरती आहेत. त्याचाच भाग म्हणून आज राजू खरे यांनी शरद पवार यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली आहे.